आणि वेस्पी जेटी. हे बघूया आता इकडे आलं. हे बघा, चला मी जातो आता. नवीन झाडांची लागवड केलेली आहे, ती बघण्यासाठी जातोय. हा बघा बैल बघा कोणाचा, हा बघा, ह्याला माती वगैरे लावून ठेवले, मजबूत आहे बघा. कोणाचं आहे का माहिती नाही. बघा, कोणाचं आहे का माहिती नाही. बैल हा मजबूत आहे. हा बघा, चला मग जाऊया झाडं कशी झाली ते बघण्यासाठी. हा गावातून रोड निघालाय, हा जातो मंडणगड, मंडणगडला जातो ह्या रस्त्याने. आणि हा जातो इकडून असा आहे वेळा बाणकोट आणि वेस्पी जेटी. तर बघूया आता इकडे आलं. हे बघा, हा पुढे वरती जास्त घनदाट दिसतो जंगल आहे. आणि हा बघा, ही एक, हा एक, तो एक, आणखी परत जंगलामध्ये आहेत वरती. हा बघा, आणि इथे एक चिकूचा झाड आहे. हा बघा चिक्कू, भीती वाटतोय. हा बघा चिकूचा झाड एक आहे, हे लावलेलं आहे, त्यावरती चिकू झालेत. हे बघा चिकू झालेत. हे बघा.